ये सब दोगलापन है. मैं तेरा दोगलापना उतारता हूँ अब.
मित्रांनो, त्यामध्येच आम्हाला साप दिसलाय, बघू.
काय विचारलं तू?
नमस्कार मित्रांनो, तर हा माझा पहिला ब्लॉग आहे. तर आपण आलोय आत्ता हरिहर किल्ल्यावरती. तर आत्ता आम्ही चढायला चालू केली आहे. पण इथं बघा, माझा मित्र आहे आर्यन, तिथं बघायला थांबला, त्याचा भाऊ आहे.
हॅलो गाईस, तर आम्हाला आता
आता पूर्ण ब्लॉग तुम्हाला मी दाखवतो, शेवटपर्यंत बघा.
पाणी पिणार नाही आणि शेवटपर्यंत.
शेवटपर्यंत पाणी पिणार नाहीये. तर हा किल्ल्यांचा एंट्रन्स आहे, तर बघू शकता तुम्ही हरिहरगड. इथनं आता आम्ही ट्रेकिंग चालू केली. हे आमचे मित्रबंधू अनुराग मलजी आणि हे त्यांचे सख्खे बंधू.
माझे म्हणजे पूर्ण विषय झालेले आहेत. आजारी आहे मी. आपल्या खास मित्रामुळे जर चढतो.
तर अजून आम्ही निम्म्यात पण नाही पोहोचलो आणि आमची ही हालत झाली आमची म्हणजे
ये सब दोगलापन है. मैं तेरा दोगलापना उतारता हूँ अब.
मला सवय. हे बघा, काकडे म्हणजे आपल्यासाठी काकडे देते. मुळे आजारी आहे, माझ्यासाठी आले, खरंच खास मित्र आहे.
मित्रांनो, त्यामध्येच आम्हाला साप दिसलाय, बघू शकता यार. लय क्वालिटी, लय क्वालिटी. या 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 लवकर, आपण पकडू पण शकतो त्याला. बघा, चाललाय तो इथे यार, गेला यार. चलो, मिलते हैं फिर कभी.
असं घनदाट जंगल आहे हरिहरचं, असं घनदाट जंगल.
कोणाला दिसलं?
मावळे.
कोणाला दिसलं?
काय यांना दिसलं साप.
मैं बाबा टिल्लू.
सर्प मित्र. तर असा अनुभव घ्यायचा असेल तर एखाद्या तरी किल्ल्यावरती सगळ्यांनी व्हिजिट करा, महिन्यात एकदा तरी. जय शिवराय.
मित्रांनो, तुम्ही व्ह्यू बघा, व्ह्यू काय व्ह्यू यार. म्हणजे यार, या गडावर यार, म्हणजे समोर तुम्ही बघू शकता, आपण जाणार तिथं. दाखव जरा, घुमून करून दिसतंय का? पातळ कोरी पायऱ्या आहेत त्याच्या.
कातळ कोरीव पायऱ्या.
कातळ.
हरिश्चंद्र.
अरे, भूत निकल गई, क्या बताऊं.
समजून घ्या मला. आणि आमचे गायडन्स म्हणजे भाई काहीच विषयच नाही धरायचा, एकदम प्रॉपर आहे. धन्यवाद, तुमच्यामुळे आम्ही इथे येऊ शकलो.
तुमच्या सहकार्याने आम्ही
गड किल्ल्याचा कसा अनुभव आहे? हिंदी में बोलो.
काय माहिती? काय होता इथं?
काय विचारलं तू?
काय विचारलं? काय विचारलं?
जेवले का?
अरे बाप रे बाप, काहीतरी अवघड. अरे आपण होतो की राव कर्नाटक. काय सांगा जरा माहिती आम्हाला.
या साईडला बघितलं तर तुम्ही ते दुर्ग भांडार दिसेल तुम्हाला समोर. समोरचं ते तुम्हाला टेकडीवर जो ध्वज दिसतोय त्याला नागफणी म्हणतात. आणि इकडे तर पलीकडे बघितलं तर तुम्हाला भंडारदराचं धरण पण दिसेल. हा तेच तेच. हॅलो गाईज, माझ्याकडे एक ऋषीला प्रश्न होता की ह्या दोन त्रिकोणी जे डोंगर आहेत त्याला काय
हो, याला नागफणी म्हणतात. आता ह्याचं मला काही माहिती नाहीये, पण ह्याला नागफणी म्हणतात. एक डोंगर मला माहिती, त्याच्यावरती तो आहे ना भगवा झेंडा, त्याला नागफणी म्हणतात, एवढं मला माहिती आहे.
हे बरोबर आहे.
तो शेपचा जो गड आहे
हा तो तो नाही,
हा तो भंडारदरा म्हणतात त्याला.
आणि ह्या साईडचा
ते साईडचं नाही माहिती मला. मला एवढं तुम्हाला माहिती आहे.
तर थोडीफार माहिती आहे मित्रांनो ऋषी भाऊ पवार यांना.
धन्यवाद. तर आता आलो इथं, तर माकडं बघा इथं, माकडं बघा इकडं.
याला आमच्या भाषेत मंग्या म्हणतात.
हे बघा
गाली नहीं दे सकता. नहीं, गाली नहीं देना.
माकडं बघा इथं, इथं एक आहे, इथं एक आहे. वरती सगळेच माकडं माकडं आहेत बाजूला. त्यांना चढता येत नाहीये, उतरताना पण अवघड आहे, चढताना पण अवघड आहे. माकडं आहे तिथं. आता बघा अशा पायऱ्या आहेत, एकदम स्ट्रेट आणि वारं चालू आहे एकदम.
साईडला आता
हा.
भाऊ तुला बॅग महत्वाची आहे का लय?
अरे घाल ना अंगावर रे सोने.
अरे
अरे पोट आहे, अरे अशी पोट आहे. पुढे लाव, पुढे लाव, पुढे लाव. तुला वाटतं पोट आले तुला.
नाही, दुःख काय खतम नाही होता बे. ए थांब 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 इथं थांब.
आता अर्ध्या पडावापर्यंत आलोय, थरारक अनुभव घेतलाय. आता बघू पुढे जाऊ, अजून बराच किल्ला राहिलाय आहे, थोडा खतरनाक आहे. चढताना नाही एवढं काय वाटणार, पण उतरताना जरा रिस्की आहे किल्ला. एकदम सावधपणे उतरा, लक्ष देऊन. आज जे जे हरिहरला आले त्यांनी कमेंट करा. आज फोटोशूट चालू आहे सगळ्यांचे. कसे बघा, कसे बसलेत सगळे, कसे बसले बघा सगळे एकदम.
काय मायनस करू?
फोटोसाठी बघा काय काय करतात फोटोसाठी. बघा आमचे कार्यकर्ते फोटोसाठी. हे बघा नजारा बघा.
एक मिनिट.
किल्ल्यावरती सर्वात प्रसिद्ध आहे हे आहे.
आलं चांगला.
हे काय आहे सगळ्यांनी तुम्हीच सांगा, हे काय आहे?
वनवा पण दाखव पेटलेला
मित्रांनो,
वनवा पेटलाय, वनवा पेटलाय समोरच्या इथं.
आणि जरा झूम करून वनवा दाखव. तो नैसर्गिक आहे, तुम्ही पेटवला नाहीये.
बघू शकता.
आपण चॅलेंज घेतलेला बिना पाणी पिता गड चढायचा आणि एकही घोट न घेता गड चढलेलो आहे. आणि तुम्ही नजारा बघा यार, फक्त यार या किल्ल्यांवर आपल्या हे बघण्यासाठी.
जे महाराजांनी आपल्यासाठी जपून ठेवलेले आहे.
यांनी पण चॅलेंज घेतलाय, बिना पाणी पिता. अजून एक पण घोट तर घेतला नाही. घेतलाय का?
नाही घेतला.
ओके, हा वरून आलेत का?
उचलू शकता.
तुमचा काय अनुभव आहे जरा सांगा बरं आम्हाला किल्ल्याबद्दल.
घाबरतो माणूस.
तुम्ही अनुभव सांगा जरा तुमचा.
अरे वरले एक सुंदर आहे, एक नंबर आहे.
किल्ला कसा आहे? खाली जाताना सावकाश जावा.
खाली जाताना पुरे पावटून जाते. लय मोकार किल्ला आहे भैया,
ओके, thank you. कसा आहे किल्ला?
एक नंबर. गोड गोड आहे, गोड.
किल्ल्याचं नाव काय?
हरिहर.
ओके, एकदम. चला हळू जावा, सावकाश जावा सगळ्यांनी.
वाचायला तो नाही असं.
10 भाऊने चॅलेंज पूर्ण केलेलं आहे. गड आलाय आता फायनली गडावरती आहे. भाऊ आता पाणी पितोय. भाऊ वजन किती आहे तुझा?
माझं 88.
88 किलो वजन आहे. भाऊने एक गोट न घेता पूर्ण आलाय बघा खाल्ला. आता गाड्या पार केल्या तेव्हा खाली तिथून भाऊ इथपर्यंत आले. आणि त्यांच्या भावाने पण, त्यांनी पण चॅलेंज पूर्ण केलेले आहे. हरिहर किल्ल्यावरती पाण्याचे टाके आहेत यार, टाके आता जरा गडूळ झाले, घाणे. हा एक टाका आहे इथं. आता हनुमानाच्या मंदिरापाशी आलोय. हनुमानाची एक मूर्ती इथं किल्ल्यावरती, प्रत्येक किल्ल्यावरती असते रक्षणासाठी. हनुमान म्हणजे शक्तीची देवता आहे.
हे काय तण जवारी जवारी लिहिले.
हे हरिहर किल्ल्यावरच धान्य कोठार आहे. बघा कसे थांबलेत. नमस्कार, जय बजरंगबली. आतमध्ये बघू तर आपल्याच माणसांनी काय केलंय बघा किल्ल्यावरती. किल्ल्याच्या आतमध्ये
आपल्या मराठी माणसांचं कोरीव काम बघा.
बघा आता हिरोजी इंदलकरांनी किल्ला कसा बांधला आणि आपल्या आताच्या माणसांनी काय केलं बघा. धान्य कोठार इकडं पण आहे. मोबाईलची बॅटरी लावून आणलं इकडं बघा कसं काय कलाकृती बघा आपल्या माणसांची काय काय लिहिलंय बघा. इकडं बघा आतमध्ये इथं बघा काय काय लिहून ठेवलेत बघा. हरिहर किल्ल्याची परिस्थिती
इकडं रे बाबा.
कसे बघा माकडं, कसे बघा माकडं आहेत.
तिने शिवाय आणणार नाही खावं नाही.
माकडं बघा किती आहेत इकडं पण, सगळीकडं माकडच माकड आहेत इकडं पण.
अरे उभारला.
तर आता किल्ल्याच्या सर्वात उंच टोकावरती आलेलो आहे.
अरे इकडनं चला की, इकडे काय चाललं तुम्ही? अरे
सर्वात उंच ना खाली किल्ला, इथनं उतरायचं असं खाली.
अरे इकडनं चला ना. नाही नको, तिथनं रिस्क आहे जरा.
तर आता गड चढून फिरून वगैरे झालाय, आता आपल्याला खाली उतरायचंय. आता खाली उतरताना बघूयात किती फाटते आपल्या सगळ्यांची. हे बघा आजूबाजूचा परिसर, खतरनाक आहे किल्ला खरंच.
खतरनाक किल्ला आहे मित्रांनो.
आता बघू उतरण्याचा अनुभव काय होतोय. चढण्याचा तर अनुभव एकदम भारी होता, बघूयात आता उतरण्याचा अनुभव. आता किल्ला उतरतोय, अख्खा पॅक झालंय किल्ल्यावरती, थांबलोय बाबा, पॅक झालंय,
बाबा.
आमचं सगळं पॅक झालंय. सगळ्यात नशीबवान माणूस आहे आमच्या मधला, सगळ्यात पॅक झालंय. आता बघू.
तर बघा गाईच, आमचे ट्रेकर म्हणून
ऋषी भाऊ पवार हे असं उतरतात म्हणजे इथं आले ना भले भले, आम्हाला पण जोरात वारा लागतंय मित्रांनो.
आम्ही आलेलो आहे हरिहरला मित्रांनो. आता आम्ही खाली उतरतोय आणि बघा आमचे कार्यकर्ते कसे उतरतात.
चल आणि
अरे चाच नाही केला रे तुळसा भारत आज.
खायला बसलो आता सगळे आम्ही, सगळ्यांनी परोठे आणलेत.
दादा चहा भेटेल का?
हो, आमचे परोठे, खिचडी सगळं एकदम.
ए इथं नको घेऊ भाऊ. ए भाऊ खाली बघू.
किल्ला उतरतोय, मधल्या स्टॉपवरती बसले जेवायला. अहो कसे चॉकलेट बॉय दिसणार नाही तेवढे, समजून घ्या.
अयो इथून तर अजून लय उतरत असं वाटतं नाही का आपण.
10-15 मिनिटं.
हा जात
पड पड तू पड.
काय नको.
Come on Shivam, come on, come on, come on. तुम कर सकते हो, come on.
Sharing दाखव इथं,
Come on, come on Shivam, come on. Come on. Come on, come on Shivam.
किल्ला उतरलाय, शेवटचा टप्पा राहिलेला आमचा एकदम गुहेत ना. आम्ही सगळे उतरतो इथनं. पडला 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 रे गाईज,
काय झालं गाईस?
शिट मॅन.
या याच्यावर डीके पडले आहेत.
काय करणार,
गाईज इथं खूप दुर्घटना घटना घडलेली आहे.
एकदम मस्त. आता आम्ही आलोय खाली,
एक झेंडा पडलेला आहे जोरात.
थोडंच राहिलंय. आणि नजारा अशा प्रकारे हरिहर आमचा किल्ला सर करून झालेला आहे.
अप्रतिम अनुभव दुर्गवाटकडनं.
तिथं बघ, तिथं आग लागली.
सुखरूपपणे आम्ही खाली उतरलेलो आहे.
अरे ती आग
म्हणजे माफ करतो.
अजून वाढली ती.
अजून वाढली.
आणि तिथं बघू शकतो तुम्ही आग लागली.
तर दुर्गवाटकडनं आपण पहिल्यांदाच आलो, तर आपला अनुभव काय आहे दुर्गवाटचा?
अनुभव एक नंबर होता.
मस्त होता.
खूप थोडासा डेंजरस पण होता, पण खूप मजा आली आम्हाला.
नेक्स्ट ट्रिप साठी तयार आहे का सगळे?
हो, तयार आहे.